पण AI तंत्रज्ञान मस्त जग पुढे गेलंय, पण ते काय सांगतंय, फक्त तुम्हाला नोटिफिकेशन देतंय, ही करा ती करा, हे तुमची फुटव्याची संख्या वाढवत नाही.
बर.
म्हणून मी AI तंत्रज्ञानाला चॅलेंज केले. शेवटी AI तंत्रज्ञान कोणी बनवलंय?
हं.
आपणच बनवलंय ना मानवाने.
बर. हा.
पण शेतकरी काय करतो, नको त्याला डोकं लावतोय. शेतकरी काय करतोय, पाच फुटी पटा टाकतोय, बरोबर, आणि मध्ये ड्रीप टाकतोय.
हा. हा. बर.
आता तुम्ही सांगा, हे काय वड बाबा आहे का वडून खायला?
हा.
ह्याला काय कसरा कसरा मुळे येते, ह्याच्यामुळे येते फुटभर.
हा.
आता इकडे ड्रीप आणि इकडे जर मटेरियल टाकलं काय त्याचा त्याला फायदा होईल सांगा ना.
हा.
बघा बरं, आता तुमचा हात लांब का तिकडे पुरतोय का? अरे बाबा हो, असं उलट्या हाताने खायला घालण्यापेक्षा त्याला सरळ खायला घाला आणि सरळ त्याच्या बुडाला काय असेल ते खाद्य द्या.
वा.
तुम्ही पाणी बागव समजा पेरू असेल, मोसंबी असेल, काय कोणाचे डाळिंब असेल, कोणाचे द्राक्ष असेल, संध्याकाळी मोटर चालतोय, सकाळी त्याला बघा येतोय, सगळं पाणी लिकेज होऊन बोंबलं जमिनीत उतारतं.
हा. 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 हा.
पहिलं जर तुम्ही विहिरीत वरनं बघितलं तर सुई तळात पडलेली दिसायची पाच परसावची.
बरोबर.
आता तुम्ही मला उचलून टाका ना त्या बैलगाडीचा आग टाका, दिसतोय का बघा? काय दिसत नाही.
नाही टाक.
आपल्या शेतकऱ्याची चूक आहे. शेतकऱ्याने प्रत्येक चूक सुधारली पाहिजे, पाणी हे त्याच्या बुडाला दिलं पाहिजे. ह्याच्यामुळे इकडे राहते ते, त्याच्या तिकडे मुळे राहते ते, शेतकरी मध्ये ड्रीप टाकतो आणि त्याच्यावर खत सोडतोय. म्हणजे त्या उसाने काय नसतं ये ये म्हणून काय ते वड बाबा ना त्याच्या कसरा कसरामुळे असायला.
बरोबर.
म्हणून मी शेतकऱ्याला काय सांगतोय की बाबा हो, तुम्ही त्याच्या बुडात टाका.
<laughs> मी खरं.
तंत्रज्ञांनी अशा पद्धतीने जी माझं काय तंत्रज्ञान आहे त्या पद्धतीने ऊस लावा, तुमचा ऊस फेल जाऊ शकत नाही. तीस चाळीस हजार कांडे लावतोय शेतकरी, डोळा लावतोय एकरात.
बरोबर.
डोक्यात का ऊसपर्यंत सगळा ऊस टिकतोय, आणि डोक्यात का ऊस झाला की जसं त्याला आता आपल्याला बघा कसं इथं उसलं तर कसं गुदमत आहे, आपल्याला किती काम येतोय, असं त्याला गुदमराय चालू होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि ज्यावेळेस त्याला गुदमराय चालू होतं त्यावेळेस डोक्यात का ऊस आलेला त्यातला साठ ते सत्तर टक्के ऊस जाग्याला जळून थांबतो आणि तीस टक्के वर जातो.
बर. त्यावेळेस त्याची वाढ थांबते. बर. बर.
तर जी जाग्याला जळून थांबतो ते असं थांबत नाही, त्या आधी मालकाचं खातो सगळं आणि खाऊन खाऊन डोक्यात का येतो, आणि डोक्यात का आला की दोन काड्या वर जाते, त्या बाकीचा जळून ह्या स्टेजला थांबतो.
बर. <laughs> बर, दाखवा.
दाखवा कांड, काय क्वालिटीची कांडे. आणि आता इथनं पुढे निघणार आहे वॉटर सोट, मोजून बघा आता.
अरे बाप, हा एक मिनिट. आपण एक वितीचं हे बघा, मी शेतकऱ्यांना आवर्जून दाखवतो. ही कांडी जी आहे ती माझी पूर्ण वीत आहे, ती करेक्ट दहा इंचाची आहे आणि ही कांडी आत्ता जवळपास दहा इंचाची आहे आणि फुटव्याची संख्या हम्म हा ते खाली.
आणि बघा फुटवं, फुटव्याची साईज, वॉटर सोटची साईज, एवढा अंदाज काय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा फूट.
हा. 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 हम्म. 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 नमस्कार मित्रांनो, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात थेट दोन्ही बाजूला ऊस आहे. तुम्ही बघताय पाठीमागं हे सगळं ऊसाचं शेत आहे आणि आपल्याला बघतोय आपण की देशामध्ये अनेक शेतकरी वेगवेगळे प्रयोग करत दिस करताना दिसतात आपल्याला आणि सरकार सुद्धा वेगवेगळ्या प्रयोगांना चालना देत असतं. बरं, आता तंत्रज्ञान हे कुठल्या क्षेत्रात राहिलंय म्हणजे आपण बघतोय की शेतीमध्ये सुद्धा अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती करण्याचा जे प्रयोग आहेत किंवा शेती केली जात आहे, तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. अलीकडच्याच काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या शेतीसाठी ए आयचं तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार असल्याची बातमी आपल्या वाचण्यात आलीच असेल. आता ए आयचं तंत्रज्ञान हे शेतीसाठी कसं काम करणार आहे, तर ते फिजिकल काम करणार नाही, तर ए आयच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळच्या वेळेस हवामानाचा अंदाज असेल किंवा शेतीसाठी त्या त्या हवामानानुसार, पाऊस काळानुसार, टेम्परेचरनुसार कोणती खतं वापरावीत, कोणत्या मशागती कराव्यात याची माहिती देणार आहे. मात्र शेती म्हटलं की माती आली आणि मातीशी जोडलेला शेतकरी आला. मग अनेक शेतकरी असे आहेत की त्यांचं म्हणणं असं आहे की ज्याचं मातीशी घट्ट नातं आहे त्याला शेती ही जमते आणि शेती ही उत्कृष्ट पद्धतीने करता येते. असेच एक इंदापूर तालुक्यातले रेडा गावातील एक शेतकरी आहेत ज्यांना नाना नावाने ओळखलं जातं. या नानांनी या ऊसाच्या शेतीमध्ये एक भलताच प्रयोग केला आणि या प्रयोगाची चर्चा आता महाराष्ट्रात व्हायला लागली. नेमकं या नानांनी काय प्रयोग केलाय, काय त्यांचा हा प्रयोग आहे, हे आपण नानांकडूनच जाणून घेणार आहोत. नाना आपल्या बरोबर आहेत. अं, नाना, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार.
आणि काय नाना तंत्रज्ञान आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही तुमच्या बांधावरती आलोय. महाराष्ट्रातला शेतकरी ह्या निमित्तानं तुमच्याशी चर्चा करणार आहे, तुम्हाला बोलणार आहे. तर नाना, हे ऊसाचं पीक, मला ह्या ऊसाच्या पिकामध्ये आता दोन्हीपैकी कोणतं मूळ पीक आहे आणि कोणतं आंतरपीक आहे हे मला समजत नाहीये, कारण इथं आंबा पण दिसतोय आणि इथं ऊस पण दिसतोय, पाठीमागं पेरू पण दिसतोय, सीताफळ आहे.
हा. हम्म. हम्म. हां हा हा नाही, सीताफळ आहे ते. हां, सीताफळ.
तर या भागामध्ये हे प्रयोगशील शेतकरी आहेत. काय नाना सगळं तंत्रज्ञान तुमचं?
आता मी एक असा प्रयोग केला की इथं माझं केशर आंबा होता या रानात, त्यात थोडं सीताफळ लावलं होतं.
हम्म.
कालांतराने असं एक लक्षात आलं की बाबा माझं हॉटेल भांडगाव जत्रा महाराष्ट्रभर देशभर चांगलं नाव झालंय, पन्नास रुपयाची चिकन थाळी एकदम चांगलं आनंदात ते चाललं होतं.
हम्म. हा.
चला म्हणलं आता शेतकऱ्यासाठी आपण थोडं काहीतरी करूया, म्हणून ह्या केशर आंब्यात मी रोटरलेलं रान होतं आणि त्या रोटरलेल्या रानावर डायरेक्ट अशी एक ड्रीप हातारली, जुनी ड्रीप हातारली आणि त्याच्यावर एक डोळा पद्धतीने ऊसाची लागण केली.
हा. हम्म. हा. हम्म. हम्म.
तर ती लागण केल्यानंतर मी त्या ऊसाचा वाढदिवस घालायला चालू केलं.
हम्म.
तर एक महिन्यानंतर एकवीस जानेवारीची लागण आहे, एकवीस फेब्रुवारीला मी पहिला ऊसाचा वाढदिवस घातला.
हम्म. बर.
चार शेतकरी आले, ऊस चांगला दिसत गेला आणि पुढं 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 ते असं उचलत गेलं आणि अशी क्वालिटी आता ऊसाला आली.
हम्म.
तर आज बघा तुम्ही एका ऊसाच्या बेटाला पंधरा फुटवं, वीस फुटवं, पंचवीस फुटवं, तीस फुटवं एका बेटाला फुटले ते.
हम्म. बर.
तर साधारण आता मी ही तेरा फुटावर बारा फुटावर पहिला प्रयोग केला.
आता हे किती फूट आहेत तुम्ही सांगतायत ते
आता ह्याला असलेलं साधारण पंधरा अठरा ते वीस फुटवं असलेलं. तर आता मोजून दाखवतो तुम्हाला, म्हणजे व्हायचं आणि ह्यातलं जे जरकाट मारकाट होतं ना ते पाच दहा फुट असं काढून टाकून दिलं ते खाली.
एका डोळ्याला? हम्म. हम्म. बर. हा.
तर साधारण पंधरा फुटवा जरी धरलं तर मी शेतकऱ्याच्या रानात बांधावर जाऊन एक नवीन शेतकऱ्याला काहीतरी एक मला हे द्यायचं डोक्यात आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याचं रान बघून सरी लावा, त्यांना कमी खर्चात अशा पद्धतीनं लागण लावायला प्रोत्साहित करतोय व मार्गदर्शन करतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि अशा पद्धती आता बघताय तुम्ही सगळ्या कर्नाटक बॉर्डरला, इकडं पंढरपूरला, इकडं शेळव्याला, जीवरला, सगळीकडे माझ्या लागणी चालू आहे त्या.
हम्म.
तर मी शेतकऱ्याला काय सांगतोय की तुम्ही सरी सोडू नका.
हम्म. बर.
का सरी सोडू नका? तर त्यांचं चुकतंय कुठे शेतकऱ्याचं, ह्यात मी फक्त चुका दुरुस्त करायचं. मी काय मोठा शास्त्रज्ञ नाही, मी काय शाळा शिकलो नाही, मी नावाला सातवी पास आहे. खरं तर मी दुसरी तिसरी बी शाळा शिकलो नाही, पण नावाला सातवी पास आहे.
हम्म.
मी काय मोठा एम बी ए झालो नाही, बी एस सी ॲग्री झालो नाही, एम एस सी ॲग्री झालो नाही, काय नाही. पण <clears throat> शेतकरी काय करतोय, गुडघे इतके सरी खोल सोडतोय,
बर.
त्यात डोळं लावतोय किंवा रोपं लावतोय, मग त्याची मुळी तिथनं खाली फूट अर्धा फूट जाते, बरोबर आहे.
बर. बर. हम्म.
ह्या जे जमिनीचं फुल असतं तर ते फुल कुठं असतं?
हम्म. हा.
तापलेली जमीन असेल, खतमाती असेल, हे वरच्या एक फुटात असतं, बरोबर आहे.
बरोबर. हम्म.
मग वरच्या एक फुटात जर हा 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 चांगली जी कसलेली जमीन असते, फुल म्हणतो आपण त्याला, करण, ती वरच्या एका फुटात असते.
म्हणजे मातीला हवा पाणी ती वरच्या एक फुटात मिळालेली असती. हम्म. बरोबर. फुलवा. हम्म.
मग दीड फूट सरी सोडायची आणि खाली अर्ध्या फुटावर गेलं तर दोन फुटा रोपं खाली लावायची, ते मुळ्या खाली जाते त्या.
बर.
आता वरण डोक्यावर आपल्या भाकरीचं गटोडं किंवा हे ठेवलं जेवण ठेवल्यासारखं आहे.
हा.
वरण काय ह्याचा फायदा होतो का, मुळ्या खाली जाते त्या, कुठं करलाच्या रानात जाते त्या, कोणाच्या खडका त्या मुरमाच्या निबा जागात जाते ते.
बर.
म्हणून मी शेतकऱ्याला काय सांगतो, मी सरी सोडू नका.
हा.
जर शेतकऱ्याने सरी नाही सोडली, अशा पद्धतीने जर रोटावेटर मारायचा, त्याच्यावर ड्रीप हातरायची आणि त्याच्यावर मी शेतकऱ्याला सहा फूट पट जोडवळ बारा फूट पट्यातला अंतर देतोय आणि सव्वा फुटावर रोप लावून देतो, असे एकरी चार हजार रुपये शेतकऱ्याला लावून देतोय.
हम्म. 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 बर.
तर प्लेन जसे आपण केळी लावतो तसे आपण जर सफाईच्या रानावर जर रोटावेटर मारून ड्रीप टाकून जर रोपं लावले तर त्याची मुळी कुठे जाईल, अर्धा फूट खाली जाईल, फुटभर खाली जाईल.
हम्म. हम्म.
म्हणजेच जी जमीन तापलेली कसली जी जमीन आहे ह्या जमिनीत त्याची मुळी राहील.
हम्म. बर.
पुन्हा तीन चाकी ट्रॅक्टरने त्याला माती लावायची, मधल्या सहा फुटा पट्ट्यातनं तिकडल्या बारा फूट पट्ट्यात तीन चाकी ट्रॅक्टरने माती लावली पॉवर टेलरने की ह्याच्या बुडाला असा बेड तयार होतोय.
हम्म. हम्म. बर.
ज्यावेळेस असा बेड तयार होईल, आता ह्याला अजून एकदा माती लावायची, मग गुडघे इतका बेड तयार झाला, इकडे बेड तयार झाला, जी निचरा म्हणतो आपण रानात होणारा, ही मधल्या जी पट्टा आहे ही मधला पट्टा, ह्यातनं सगळं पाणी निचरा होऊन निघून जातं.
हम्म. बर. हा. ही मधला. हा. बर. बर.
मी काय करतो, दहा ते पंधरा मिनिटच मोटर चालवतो.
बर.
दहा ते पंधरा मिनिटं मोटर बघा दाखवा, ते पंधरा मिनिटं मोटर चालवली.
हा.
पंधरा मिनिटं मोटर चालल्यामुळे काय होतं, पाणी कुठं राहतं, ड्रीप वॉटर ऊसाच्या मुळाला राहतं.
हा. ड्रिप दा. हा. हम्म.
ऊसाच्या मुळा साधारणतः एक फुटाच्या आसपास आहे ते, बरोबर.
बर.
तेवढंच रान ड्रीपवर भिजवतो.
हम्म.
तेवढं रान भिजवल्यामुळे काय होतं, जी मटेरियल सोडलेलं आहे किंवा रासायनिक खत टाकलेलं आहे, हे कुठं थांबल, त्याच्या मुळाला थांबल, हा बुडाला थांबल.
फक्त बुडातच.
ते काय खाली निघून जाईल का?
हम्म. बरोबर.
पाणी जर नाही लिकेज झालं तर जमिनीत खत जाईल का?
हा. बर.
त्याच्यामुळे होतंय काय, इकडे पाणी रानात लिकेज होत नाही, साहजिक बारा महिने वाळलं रान राहतंय, इथं गवत उगवत नाही आणि मुळाला पाणी सोडल्यामुळे सोडलेलं मटेरियल रासायनिक खत हे सगळं मुळाला राहतंय.
हा. हम्म. बर.
ह्याच्यामुळे काय होतंय, ऊसाचा ग्रोथ चांगला राहतोय. आज शेतकरी काय करतोय, वर्षातनं एकदा दोनदा ऊसाला मटेरियल टाकतोय, असं नाही चालत.
अच्छा. हम्म.
तो सजीव जीव आहे.
हम्म.
जसं का आपल्याला सारखं खायला लागतं, सारखी ताण लागते, तशी त्याला लागतच नाही का?
हम्म.
तुम्ही एकदाच पाणी देताय पण पंधरा दिवस तिकडे बघायला जात नाही, नाही असं चालत. त्याला रोज लागेल असं पाणी दिलं पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही लय पाणी देताय त्यावेळेस त्याची मुळी थांबलेली असते.
बर.
मग मुळी थांबली, तृप्त झाली, त्याची मुळी थांबती. काय वेळेस लय हे झालं तरी मुळी थांबती.
बर.
म्हणून आपण काय करतो, जर तीन दिवसाला दहा ते पंधरा मिनिटं मोटर चालवतो, हा हम्म
ना ना आता जे तुम्ही सांगितलं की मी फक्त पंधरा मिनिटं मोटर चालवतो आणि वेळोवेळी त्याला पाणी देतो, म्हणजे याचा अर्थ असा आहे का की जसं माणसाला तहान लागते त्यावेळेस आपल्याला पाणी गरजेचं आहे, म्हणजे एकदाच आपण माणूस महिन्याचं पाणी पिऊन घेत नाही ना.
हा हा पाणी देतो, तसंच ह्याला पण देतो, ह्याला पण देतो. हा, आता जर शेतकऱ्यांनी खोल सरी सोडली तर त्यात आता दुसरं पुढचं सांगायचं राहिलं की तुम्ही त्यात कांडे दाबता, त्याला पांढरी मुळी असते.
हा.
जर पाऊस आला तरी सरी गज भरून राहते चार चार दिवस, आठ आठ दिवस.
बर. बरोबर.
त्यावेळेस ती पांढरी मुळी जी आहे ही कवळी मुळी असते, एकदम पांढरी मुळी, ती सडून जाते.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे तुमचा ऊसाचा ग्रोथ थांबतो, फुटलेल्या कोंबाला सगळं जळून जाते. मग ती महिना दोन महिने तुमची ती सरीच बुजत नाही, तोपर्यंत सगळे ऊसाची वाट लागलेली असते.
बर.
म्हणून शेतकऱ्याला मी काय सांगतो, तुम्ही पहिली गोष्ट सरी सोडू नका.
हम्म.
असं प्लेन जागा रोटरून टाका, केळी लावल्यासारखा वर ऊस लावा, तीन चाकी ट्रॅक्टरने गुडघेत का बेड करा, वर बेड झाला खाली निचरा होऊन पाणी निघून जाते. ते पहिली स्टेज झाली. आता दुसऱ्या स्टेजला आपण काय करणार आहे, बघा आता पंधरा हजार पहिल्या स्टेजमध्ये हे कोण बारा फुटाचा पटा मोकळा राहतोय शेतकऱ्याचा.
हा हा.
सहा फुटा जरी मी जोड वळते तर बारा फूट मोकळं राहते.
हम्म.
बारा फुटा शेतकऱ्याचं काय होतंय, पण शेतकरी काय करतो, नको त्याला डोकं लावतोय.
हा.
शेतकरी काय करतोय, पाच फुटी पटा टाकतोय, बरोबर, आणि मध्ये ड्रीप टाकतोय.
हा. हा. बर.
आता तुम्ही सांगा, हे काय वड बाबा आहे का वडून खायला?
हा.
ह्याला काय कासरा कासरा मुळे येते, ह्याच्यामुळे येते फुटभर.
हा.
आता इकडे ड्रीप आणि इकडे जर मटेरियल टाकलं काय त्याचा त्याला फायदा होईल सांगा बघा बरं.
हा.
आता तुमचा हात लांब का तिकडे पुरतोय का? अरे बाबा हो, असं उलट्या हाताने खायला घालण्यापेक्षा त्याला सरळ खायला घाला आणि सरळ त्याच्या बुडाला काय असेल ते खाद्य द्या.
वा.
तुम्ही पाणी बागव समजा पेरू असेल, मोसंबी असेल, काय कोणाचे डाळिंब असेल, कोणाचे द्राक्ष असेल, संध्याकाळी मोटर चालतोय, सकाळी त्याला बघा येतोय, सगळं पाणी लिकेज होऊन बोंबलं जमिनीत उतारतं.
हा. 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 हा.
पहिलं जर तुम्ही विहिरीत वरनं बघितलं तर सुई तळात पडलेली दिसायची पाच परसावची.
बरोबर.
आता तुम्ही मला उचलून टाका ना त्या बैलगाडीचा आग टाका, दिसतोय का बघा? काय दिसत नाही.
नाही टाक.
आपल्या शेतकऱ्या चूक आहे. शेतकऱ्याने प्रत्येक चूक सुधारली पाहिजे, पाणी हे त्याच्या बुडाला दिलं पाहिजे. ह्याच्यामुळे इकडे राहते ते, त्याच्या तिकडे मुळे राहते ते, शेतकरी मध्ये ड्रीप टाकतो त्याच्यावर खत सोडतोय. म्हणजे त्या उसाने काय नसतं ये ये म्हणून काय ते वड बाबा ना त्याच्या कासरा कासरामुळे असायला.
बरोबर.
म्हणून मी शेतकऱ्याला काय सांगतो की बाबा हो, तुम्ही त्याच्या बुडात टाका.
<laughs> मी खरं पुन्हा एकदा.
तीस चाळीस हजार कांडे लावतोय शेतकरी, डोळा लावतोय एकरात.
बरोबर.
डोक्यात का ऊसपर्यंत सगळा ऊस टिकतोय आणि डोक्यात का ऊस झाला की जसं त्याला आता आपल्याला बघा कसं इथं उचलं तर कसं गुदमत आहे, आपल्याला किती काम येतोय, असं त्याला गुदमरायला चालू होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि ज्यावेळेस त्याला गुदमरायला चालू होतं
बर.
त्यावेळेस त्याची वाढ थांबते.
त्यावेळेस डोक्यात का ऊस आलेला त्यातला साठ ते सत्तर टक्के ऊस जाग्याला जळून थांबतो आणि तीस टक्के वर जातो.
बर. बर.
तर जी जाग्याला जळून थांबतो ते असं थांबत नाही, ते आधी मालकाचं खातो सगळं आणि खाऊन खाऊन डोक्यात का येतो आणि डोक्यात का आला की दोन काड्या वर जाते, त्या बाकीचा जळून ह्या स्टेजला थांबतो.
बर. <laughs> बर.
पण ते नुसता जळून थांबत नाही, त्याचं काय होतं गचपण तयार होतं, म्हणजेच पाचोट तयार होतं.
हा. हा.
आणि ते झालेलं जी पाचोट आहे ही ह्या तीन काड्या दोन काड्या वर जाते, ते ह्यांना सारखं दाबतं, म्हणून त्याची वाढ होऊन देत नाही, त्याला मोठा फुग होऊन देत नाही, म्हणून तुमच्या ऊसाला आवरेज बसत नाही.
हम्म. हा. बर.
तर आपण काय केलंय, पहिल्या स्टेजला बारा फुटात हवा खेळती राहते, बारा फुटात हवा खेळती राहिल्यामुळं बारा फुटात हवा खेळती राहिल्यामुळं बघा आता हे फोटो, बारा फुटात हवा खेळती राहिल्यामुळं दोन्ही बगल्याने ह्याला ऊन वार हवा लागते.
अच्छा. हा. हा. चला. हा. बरोबर. हा. या इकडे बघ. हा.
ऊन वार हवा लागल्यामुळं ह्याचा जे ग्रोथ आहे हे सगळा ग्रोथ थांबला जातोय.
हम्म. हम्म. बरोबर.
दाखवा बघा ऊस,
हम्म.
हे सगळा ग्रोथ थांबला जातोय.
बर.
मग आता सगळा ग्रोथ थांबल्यानंतर
हा. या आपण नाना त्यांचे जे प्रयोग आहेत ते प्रत्येक बेटापाशी जाऊन ते दाखवतायत, आपण तिथे जाऊन बघूयात.
हा हे बघा आता इतकं हे होऊन सुद्धा इतकं गचपण झालं या.
हा. हा.
तर आपल्याला काय करायचंय, ह्या बारा फुटातला ऊस पहिल्या स्टेजला आपण ह्या बारा फुटातला ऊस काय करतोय,
हा. हा. हा.
खेळती हवा खेळती हवा ऊन वारा मिळाल्यामुळं ह्या बारा फुटातल्या ऊसाच्या कोंबारीची संख्या वर गेली.
बरोबर.
दुसऱ्या स्टेजला आपण काय करणार आहे, हा जी बारा फुटातला ऊस आहे हो काय, तर हा ऊस असा रेलणार आहे.
हम्म. हा. हा.
काय करणार आहे, हो का असा रेलणार आहे, म्हणजे दोन्हीकडचा ऊस एका सरी आपण रेलणार आहे.
बर. हा, म्हणजे याला आपण बर.
बघितलं, तिकडचा ऊस इकडे रेलणार, हा हा तिकडे रेलायचा, तिकडला ऊस इकडे रेलायचा, म्हणजे दोन्ही बारा फुटाच्या पट्टाच्या टक्कर लावायची.
म्हणजे आता हा हा जो ऊस आहे तो तिकडे रेलायचा आणि तिकड. बर. बर.
बघा हे आंबा केवढा झालाय.
बर. हा. हा.
आता बारा फुटाच्या पट्ट्यात टक्कर लावल्यामुळं हा सहा फुटाचा पट्टा बारा महिने मोकळा राहणार.
हा. बरोबर.
पहिल्या स्टेजला तिकडं सहा महिना हवा खेळल्यामुळं ही एवढं फुटवं टिकलं, ते तुमचं सत्तर टक्के जर त्याच्या माझं जळलं नाही.
हा. बरोबर. हम्म.
आता दुसऱ्या स्टेजला मी काय करणार आहे, असा उसा बारा फुटात दोन्ही करता रेलणार आहे, हिकडला इकडे रेलला, हिकडला इकडे रेलला.
हा.
ही जी सहा फुटाचा पट्टा आहे ही बारा महिने पट्टा माझा मोकळा राहणार आहे.
हा. हा.
बारा महिने पट्टा मोकळा राहिल्यानंतर भविष्यात काय होणार आहे, जसं आपण लहान असताना जसं आपण लहान असताना
हा. हम्म. हम्म. या पुढे. हा. हा.
आपली बापदादा काय करायचे, अशी कटरी आलायची बघा, दाखवाय, अशी कटरी आलायची.
हा. बरोबर. हा. हा.
मग कटरी आल्यामुळं ह्या ऊसाच्या दोन्ही बगल्याने मोठं मोठं कोंबारा निघायचं आपण लहान असताना बघा.
हम्म. बर.
मग ते कोंबारा आपण काय वेळेस काय शेतकरी गुराला मोडून आणायचे, काय शेतकरी अं, कारखान्याला तोडून घालायचे.
हो, बरोबर आहे. हम्म. हम्म.
मग त्यावेळी जे मोठं मोठं कोंबार होतं तर ती कोंबार
बरोबर. हा. हम्म.
वजन द्यायचं.
बरोबर.
आता काय होतंय, आता तुमच्या ऊसात एक पायाच्या अंगठ्याने कोंबारा दाखवा का फुटत नाही तर त्याला ऊन वार हवा मिळत नाही.
बरोबर.
आणि आपण ज्या वेळेस
हम्म.
कट रेलच होतो त्यावेळेस दोन्ही बगल्याने मोठं मोठं कोंबार निघायचं.
हम्म.
तर आता आपण काय केलंय, पहिल्या स्टेजमध्ये पन्नास साठ हजार ऊस तुमच्या समोर तयार केलाय.
हम्म. बरोबर.
आता दुसऱ्या कोंबाराच्या माध्यमातून तीस चाळीस हजार ऊस असा तयार करणार आहे.
हम्म. बरोबर.
दाखवा हे कांडीची साईज बघा, ही आता बघा कांडीची साईज.
हम्म, हम्म, हम्म. आता किती कांडी झालाय ऊस? हा.
मग तुम्ही काय म्हणता आमचा ऊस पस्तीस कांडीवर आहे, ती कांडी असते एक नाही तर दोन इंचाची, ती का तुमची कांडी लांबत नाही?
हम्म. हम्म. बरं. हा. आता ही जवळपास आठ नऊ दहा इंचापर्यंत गेली कांडे.
त्याच्यावर मी अभ्यास केलाय. हा हा दहा दहा इंचापर्यंत कांडी आहे आता या.
बरोबर. हा.
तर आपला शेतकरी काय म्हणतोय की माझा ऊस पस्तीस कांडीवर आहे.
हम्म. बरोबर.
बाबा पस्तीस कांडीवर ऊस आहे मला पण मान्य आहे, पण त्या कांडीची साईज बघा तुम्ही.
हा. हम्म. बरोबर.
आज मी तुम्हाला काय सांगतोय, तीस फूट ऊस लांबला तर त्याचा साधारण पाच ते सहा तुकडे होत्यात, म्हणजे दोन ऊसाची एक मुळी होईल, बरोबर आहे.
हम्म. बर. हम्म. बरं.
मग आता अशी जर कांडी इकडे बघा, दाखवा कांडी, दाखवा कांडी, काय क्वालिटीची कांडी आहे.
हा, हे दाखवा.
आणि आता इथनं पुढे निघणार आहे वॉटर सोट, मोजून बघा आता,
अरे बाप, हा एक मिनिट. आपण एक वितीचं हे बघा, मी शेतकऱ्यांना आवर्जून दाखवतो, ही कांडी जी आहे ती माझी पूर्ण वीत आहे, ती करेक्ट दहा इंचाची आहे आणि ही कांडी आत्ता जवळपास दहा इंचाची आहे.
आणि बघा फुटवं, फुटव्याची साईज, वॉटर सोटची साईज.
आणि फुटव्याची संख्या. हम्म.
म्हणून शेतकऱ्यांनी, मला माहिती आहे ए आय तंत्रज्ञान जग लांब पुढे गेलंय, पण ए आय तंत्रज्ञान मस्त जग पुढे गेलंय, पण ते काय सांगतंय, फक्त तुम्हाला नोटिफिकेशन देतंय ही करा ती करा, हे तुमच्या फुटव्याची संख्या वाढवत नाही.
हम्म. बर.
म्हणून मी ए आय तंत्रज्ञानाला चॅलेंज केले. शेवटी ए आय तंत्रज्ञान कोणी बनवलंय?
हं.
आपणच बनवलंय ना मानवाने.
बर.
ए आय तंत्रज्ञान कोणी बनवलंय?
<laughs> हा.
आपणच बनवलंय.
बर.
मग तुम्ही असं नवीन नवीन प्रयोग करा ना, आणि हे कमी खर्चात आहे, रान नांगरावं लागत नाही, सरी सोडावं लागत नाही, साधे आपली ड्रीप टाकायची, कमी पाणी, कमी मटेरियल आणि उत्पन्न जास्त.
हा. हा. हम्म. हम्म.
आता हा ऊस
मी ना ना एकच मिनिट फक्त तुम्हाला थांबवतो, जरा कॅमेरा जवळ घ्या. मला एक यांची ही पद्धत खूप आवडली, कारण मी ऊसाची शेती बघितली. आता बघा, इथं जर पाहिलं तर ही माती कोरडी आहे. हे बघा, ह्या ऊसाच्या बुडाच्या अगदी सहा इंचावरती ही संपूर्ण माती कोरडी आहे आणि ऊसाच्या बुडात, प्रॉपर बुडात ही ओली माती आहे. म्हणजे काय आहे की यांनी आता जे सांगितलं ना की मी फक्त पंधराच मिनिट मोटर चालवतो ड्रीपची, आणि ती मोटर चालवल्याच्या नंतर पंधराच मिनिटं ही मोटर चालू ठेवतो. एक गोष्ट मी पाहिलेली आहे, ऊस पट्ट्यामध्येच आपण राहत आहे, शेतकरी ऊसाला ज्यावेळेस पाणी देतो त्यावेळेस अक्षरशः म्हणजे कॅनॉलचं पाणी आलं किंवा काय, म्हणजे त्यांना तो पाण्याचा साठा करून ठेवायचा असतो, अशी कदाचित समस्या असेल. परंतु अलीकडे बरेच शेतकरी ड्रीपवरती शेती करतायत, पण पंधराच मिनिटं मोटर चालवायची आणि फक्त ऊसाचं बूडच भिजवायचं, त्याच्या आजूबाजूला सहा इंचाच्या बाहेर सुद्धा पाणी आलं नाही. ह्याचा एक फायदा होतोय की तुम्ही खाली जर बघितलं, ह्या संपूर्ण बेडवर कुठेही आपल्याला गवत दिसत नाही. बघा तुम्ही, ही ह्या ह्याची एक दुसरी जमेची बाजू आहे की गवत आपल्याला बघायला मिळत नाही. अगदी एका दुसरा वेल कशाचा असेल तर तो सहज हाताने उपटून निघू शकतो. म्हणजे मशागतीचा मशागतीचा खर्च जो काय आपल्याला ऊस लागवडीच्या नंतरचा जो खर्च असतो तो इथं मला मेजर बचत झालेला दिसतो.
पावसाने उगवलेला, पावसाने उगवलेला.
नाना पुढं आता नाना तंत्रज्ञान नानाच्या तोंडून. नाना मला दुसरं एक म्हणायचं, शेतकऱ्याचं मातीशी खूप जन्मापासूनचं नातं असतं.
हा बर बरोबर.
आता तुम्ही म्हटला की आपण प्रयोग केले पाहिजेत, आधुनिक तंत्रज्ञान करण्यासाठी सरकार प्रोत्साहन देत आहे.
हम्म. हा हा
आता तुमच्यासारख्या प्रयोग करणाऱ्या व्यक्तीला शेतकऱ्यांना काय काय सल्ला आपण देताय की कशा पद्धतीने हे केलं पाहिजे आणि सध्या तुम्ही काय प्रयोग करताय?
हम्म. आता शेतकऱ्याला आपण असा सल्ला देतोय की आज नोकरीची काय परिस्थिती आहे, बेरोजगार पोरं किती आहे ती, नोकऱ्या सरकार किती लोकांना देऊ शकतं, कोण दोन एकर आहे, पाण्याची आज काय समस्या आहे, धरणं वाढतेली, धरणं तिथंच राहणार आहे, ती पाणी तिथंच राहणार आहे, पण लोकसंख्या थांबणार नाही, लोकसंख्या वाढत जाणार आहे, शहरीकरण वाढलंय, पाणी कमी पडायला लागलंय.
हम्म हम्म बरोबर, हा बरोबर, हा श शहरीकरण वाढलंय, बरोबर,
म्हणून मी शेतकऱ्याला काय आवाहन करतोय की बाबा तुम्ही सहा फुटी पटा टाका, सहा फुटी जोडवळ सरी टाका, बारा फुटी पटा टाका आणि असं नाना तंत्रज्ञांनी अशा पद्धतीने जी माझं काय तंत्रज्ञान आहे त्या पद्धतीने ऊस लावा, तुमचा ऊस फेल जाऊ शकत नाही. का तर तुम्हाला खर्च कमी होतोय.
हा. हा.
आज विचार करा, हे कुठलं बॅट आहे, वीस ऊस आहे तर पंधरा ऊस आहे तर अठरा ऊस आहे तर सरासरी पंधरा ऊस धरला तर पंधरा चौक साठ हजार ऊस तुमच्या रानात तयार होतोय.
हा. हम्म बरोबर.
तुम्हाला जर तीस हजार ऊस जर असला, आता हा ऊस जर बी चाळीस आणि पन्नास कांडे जर ऊस नेला आणि हे जर ऊसाचं मनगटावणे जर वॉटर सोट झाला आणि चाळीस फूट जर ऊस असला तर ह्याचं वजन किती भरल, किती भरल तुमच्या मनाने वजन किती भरल?
हम्म. हम्म. हम्म बरोबर
चाळीस फूट जर ऊस लांबला, तीस फूट आणि चाळीस फूट, ह्याचं वजन किती भरल?
<laughs> बरोबर.
मग जर ह्याचं पाच किलो तीन किलो दोन किलोचं वजन भरलं, तीस हजार ऊस जर तुम्ही रानात केलं, तीस हजार, अरे त्याला जर तुम्ही असं स्टेटमेंट केलं, जर दहा दिवसाला थोडं थोडं मटेरियल सोडलं, त्याला लागलं असं थोडं थोडं पाणी दिलं आणि असा जर ऊसाचा ग्रोथ राहिला तर पाच किलोचा जर ऊस भरला, तीस हजार ऊस जर असलं तुम्ही दीडशे टन ऊस काढू शकता.
हा. हा. हम्म. दीडशे टन.
बरोबर, साधं गणित आहे.
<laughs> नाना तुम्हाला थांबवतो मित्रांनो. मला आता हे पुन्हा एकदा सांगायचं खरं आहे बघा, किती साध्या सोप्या भाषेत नाना स्टाईलनी नाना तंत्रज्ञान सांगितलं की ऊसाची मुळी, आता ज्यांनी ऊस उपटून खाल्लाय ना त्याला माहिती आहे की ऊसाची मुळी असते मॅक्झिमम एक चार चार इंच त्याच्या मुळे असतात.
नाही फुटबॅक धरा, फुटबॉल राम इकडे फुटबॅक.
म्हणजे ऊसासाठी जे काय खाद्य गोळा करणाऱ्या ज्या मुळे आहेत त्या चार ते सहा इंचापर्यंत असतात. आणि मग जर चार ते सहा इंचापर्यंत जर मग त्याच्या मुळे असतील आणि ड्रीप तुम्ही त्याच्यापासून दोन फुटावर लांब टाकताय तर मग त्या ऊसानं ते पाणी कसं घ्यायचं? थोडक्यात काय की जिथं लागतंय तिथं द्या ना. म्हणजे त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये सांगितलं, तुम्ही येड्यावर कशाला खायला घालता, तुमचा हात सरळ जातोय, बुडात खायला द्या. हे नाना तंत्रज्ञान हे खतरनाक आहे. हा
दुसरी गोष्ट, तुम्ही राणा नांगरू नका.
हा
हे बघा, तुम्ही आता इकडे ऊस लावता, इकडे चार वेळा जर नांगराला मेहनत केली, माणूस शेतकरी काय म्हणतोय, चार वेळा मेहनत केली, अरे काय करतो, ज्या दिवशी पाऊस पडतो त्याचा भेंडा होतो, काय करणार तुम्ही त्याला चार वेळा मेहनत करू?
हा हम्म हा
फक्त जी काय घालायचंय आज तुमचं रान पन्नास टक्केच गुत्तय माझ्याकडं. मधल्या पिकात तुम्ही आंतरपीक घेऊ शकता मधल्या पट्ट्यात. बारा महिने तुमचं आंतरपीक राहतंय काय, इकडं आंतरपीक राहतंय, इकडं ऊस राहतोय.
हो, बरोबर. बरोबर.
ऊस आपण इकडे रेलणार आहे, इकडे रेलणार आहे, मध्ये गवत राहते ते गुराचे, अजून चारा बनवू शकता. पहिल्या सहा महिन्यात तुम्ही कांदा पीक आंतरपीक काय बी घेऊ शकता. गहू हरभरा फक्त ऊस इतकं उंच न जाणार आहे म्हणून तुमचं इथं माझ्याकडे तुमची गुत्ती पन्नास टक्के जमीन, पन्नास टक्के जमीन गुंतवून जर त्याला अशा पद्धतीने स्टेटमेंट दिलं, जर दहा दिवसाला त्याला थोडं थोडं खाद्य घातलं आणि जर शंभर दीडशे शंभर टन दीडशे टन जर ऊस एकरात काढला तर साहजिकच तुम्हाला तीन लाख चार लाख उत्पन्न होणार आहे.
हा.
तुम्ही काय करताय, टोमॅटो रानात लावताय, लाखो रुपये खर्च करताय, म्हणजे त्याच्या सट्टा लावताय जुगार खेळल्यासारखं. उद्या गेलं की काहीच राहत नाही, सगळं शून्य होतं, मग तुमचा खर्च निघत नाही.
बर. हा.
बागाला तुम्ही एवढं लक्ष देताय, बागा एवढं लाखो रुपये खर्च करताय, टोमॅटो लावताय, मिरची लावताय, नाही नाही तसं लावताय.
हा.
अरे मग ऊस काय केलंय? ऊसावर तुम्ही जरा मन लावून आपदा की ही तर हुकमी पीक आहे, ह्याच्या एवढ्या जगाच्या पाठीवर कुठलंच पीक नाही.
हा. हम्म. हम्म.
कारखान्याने बिल नाही दिली, चार दिवसांनी दिलंच ना, काय कारखाना उपटून घेऊन जातोय काय चेअरमन?
हा. हा. बरोबर.
इथंच राहतो कारखाना.
हा.
म्हणून मला शेतकऱ्याला काय सांगायचंय, ऊसावर चांगला प्रयोग करा. जसं तुम्ही इकडं आबादताय तसं ऊसावर शंभर टक्के लक्ष द्या. शंभर टन दीडशे टन निघलं त्याचं हुकमी हुकमी उत्पन्न आहे तुम्हाला, हुकमी डोळं दाखवून, ह्याला ऊन नाही, वारा नाही, वादळ नाही, पाऊस नाही, ह्याला काहीच नाही.
बरोबर.
म्हणून तुम्ही शेतकऱ्यांनी फक्त ऊसावर जरा लक्ष केंद्रित करा आणि ऊस अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने करा. शंभर टक्के तुम्ही जर ह्या तरकारीला, ह्या केळीला, ह्या टोमॅटोला, ह्याला मल्चिंग पेपर हाताने एवढं त्या ऊसाला आबादला ना, अरे ऊस काय ऊसाचा बाप निघेल की दीडशे दोनशे टन.
हा. हा.
बघा ना तुम्ही काय होते. फक्त तुम्ही त्याचा अभ्यास करा.
बर.
नको ती गोष्ट शेतकरी करत बसतोय, नको ह्याला शेतकरी मध्ये मटेरियल काढून देतोय. आता अरे मग बांधावच टाकी राहणार तर कशाला टाकतो, चट जाऊन खाऊन येईल ते. असं जरा डोकी चाललेली पाहिजे शेतकऱ्याने. आपण शेतकऱ्याला नाव ठेवत नाही, पण शेतकरी प्राण्याला ते कळलं पाहिजे आपण काय करतोय, आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, शेती कशा पद्धतीने केली पाहिजे.
हा. बर.
ह्याच्यामुळे इकडं ह्या दीडशे टनच ऊस काढेल, लिहूनच तुम्हाला सांगतो दीडशे टन का, तर एक बारकं येड पोरगं असलं ते सांगल आज ऊसाची संख्या किती आहे, आता ऊस रेललाय, आता ह्या हातनं खालनं कोंबार सुटाय चालू होणार वॉटर शॉट.
किती टार्गेट आहे नाना हे एकराच? बर. हा, बरोबर. हम्म हम्म हम्म, बरोबर.
पहिलं आपला बाप आजोबा आपण लहान असताना अशी कटरी आलायची आणि कटरी आली की खालनं कोंबार निघायचं मोठं मोठं.
हम्म. हम्म.
मग ती कोंबार का निघायचं, त्याला ऊन वार हवा काय ते तूप टाकत होते का बुडाला, त्याला ऊन वार हवा मिळायची म्हणून ती कोंबार मोठं मोठं कोंबार निघायचं.
हा. हा. बरोबर. हा. हम्म.
म्हणून शेतकऱ्याला मी आव्हान करीन की तुम्ही इथं ऊस बघा या, ह्याच्यापासून मला काय पैसे मिळत नाही तर किंवा मला हे होणार नाही, पण शेतकऱ्यांनी यावं, नानाने काय प्रयोग केला ते बघावं आणि अशी शेती थोडी शेतकऱ्यांनी लक्ष देऊन करावं.
बरोबर. हा. बरोबर. बरोबर.
बघा तुम्ही कुठला फुटवा बघा, वॉटर शॉटची साईज बघा, आणि अशी जर शेती आली तर तेवढा चार शेतकऱ्याचा फायदा होईल, गोरगरिबाचे पोरं मार्गाला लागतली, त्यांचं चांगलं हे होईल.
हा. <laughs> हा. बरोबर. हा हा. हम्म.
आणि
नाना, मला एक अ, विचारायचं होतं तुम्हाला.
हा हे बघा या इकडे, हे बघा, असं कोंबार फुटणार, हे बघा, हे बघा उसऱ्याला, हे बघा लागलं वॉटर शॉट नाही काय खाल्लं बघा हे, हे बघा ह्याला म्हणायचं वॉटर शॉट.
हा. हा, बघा बघा, हे बघा नाना दाखवतायत. हा. हा.
जसं का आपलं बाप आजोबा आपण लहान असताना मोठं मोठं हे बघा एक दोन तीन, हे बघा आता ह्याला तीन वॉटर शॉट दिसलं.
हम्म. हम्म. हा.
आता ही जर वॉटर शॉट असा जर बाहेर निघाला तर ही फुटाचीच कांडी पडणार.
हा.
हे बघा हे वॉटर शॉट बघा हे, हे बघा मी ही वॉटर शॉट कशामुळे निघायला लागलं?
हा. बरोबर. हा.
इकडे रेलला सकाळच्याला उन्हाचा मारा ह्याच्या बुडा पडतो, दिवसभर वरनं पडतो आणि संध्याकाळी हे काय बघायला वारा पडतो सहा फुटाच्या सरीत.
हा. हा.
म्हणून शेतकऱ्याला सांगेन की सहा फूट पट्टा टाका, जोडवर सरी द्या, मध्ये बारा फूट पट्टा टाका आणि मध्ये पट्टा टाकून असा उसरी आला.
हा.
पहिल्या स्टेजला ह्या बारा फुटामुळे हवा खेळती राहते म्हणून तुमचा भरपूर फोटो होते.
हम्म.
दुसऱ्या स्टेजला असा फोटो काढा आणि अशा साध्या पद्धतीने कमी खर्चातली शेती करा.
तर हे आहे नाना तंत्रज्ञान.
हे आहे माझं नाना तंत्रज्ञान. ऊस बघा या.
मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचंय की नानाची ही शेती पाहायला माझ्या समोर आत्ता त्यांचा फोन माझ्याकडे, इंटरव्ह्यू मध्ये फोन येत आहेत म्हणून मी फोन <laughs> माझ्याकडे ठेवलाय. सांगायचं तात्पर्य काय की नानाची शेती बघायला आत्ता माझ्या समोर शिर्डीवरून फोन आलाय, उस्मानाबादवरून फोन आलाय. बरं, सगळ्यात महत्वाचं नानाकडे तीनच एकर शेती आहे, पण प्रयोगशील आहे. सगळ्यात महत्वाचं काय आहे की शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत आणि हे प्रयोग करणे गरजेचं आहे. आणि एक गोष्ट आहे की तुम्हाला शेतात आल्याच्या नंतर प्रसन्न वाटलं पाहिजे की ते तुम्हाला हिथं आल्यावरती वाटतं. कुठेही गवत नाही, अस्तव्यस्त, अं, कुठेही अं, कुठला केर कचरा नाही किंवा जे गवताच्या माध्यमातून जो कचरा होतो तो तसा आपल्याला कुठं दिसत नाही. आपण ऊसाच्या शेतात आहोत, मात्र मला अजून कुठेही पाचट कापलेली नाही, अं, ऊसाचं जे पान आहे ते कापलेलं नाही, ही खासियत आहे. आणि अशा पद्धतीनं म्हणजे साधं आहे, जर आपण लहानपणापासून हे शिकलेलो आहे की कुठल्याही झाडाला सूर्यप्रकाश, हवा ही खेळती पाहिजे आणि ही खेळती हवा जर मिळाली आणि हा जर सूर्यप्रकाश खेळता मिळाला तर त्या झाडाची वाढ होत असते, त्याची ग्रोथ होत असते. आणि त्याच्यामुळं हे तंत्रज्ञान खरं तर आपल्याला अगदी मातीतून मिळालेलं आहे, विशेषतः शेतकऱ्याला. पण शेतकरी त्याच्यावरती प्रयोग करत नाही असं नानांचं म्हणणं आहे, नानांचा तो आक्षेप आहे. पण आता नानांनी जो प्रयोग केलाय, नानांकडून अनेक शेतकरी सध्या ऊसाची लागण करून घेत आहेत. नाना ती लागण करण्यासाठी पण तिकडे जात आहेत अनेक ठिकाणी.
हो.
किती ठिकाणी लागण केली आता?
आता तिकडे कर्नाटक बॉर्डरला मंगळवेढ्याच्या पुढे परवाचा एक प्रोजेक्ट झाला. आता शेळवे तालुका पंढरपूरमध्ये काम चालू आहे.
हा.
परत उद्याच्याला बीबीदार फळा काम चालू होतंय, तिकडे जीऊर भागात तिकडे चालू आहे, तिकडे वरनं काशेगाव भागात, परत इथं खोरोची, हे असं प्रत्येक गावोगाव चालू आहे.
बर. बर.
आणि आता बुकिंग बी भरपूर आलंय, पण मला ते काय उरकत नव्हतं इतक्या दिवस, पण आता ती मोठी केली.
हा. हा.
अं, रोपाची उत्पादन क्षमता वाढवतोय एक आठ चार दिवसात आणि मोठ्या प्रमाणात साधारण रोज दहा एकर तरी नवीन शेतकऱ्याला लागण लावून द्यायचं नियोजन आहे माझं.
हा. बर.
रोज दहा एकर लागण लावून देतोय. आता साधारण पाच एकर, तीन एकर, पाच एकर, तीन एकर सरासरी दिवसाचं रेटिंग आहे.
बर.
पण भविष्यात आपल्याला हे वाढवून आपल्याला काय करायचं, प्रत्येक गावगाव असं लावून द्यायचंय.
हा.
आज माझी इनोव्हा क्रिस्टा गाडी आहे, तिला नऊ दहाचा आवरेज आहे, तरी मी प्रत्येक एक एक एकर शेतकरी असले त्या रानात जातोय. का जातोय?
हा.
आज महावीर गांधीची खुर्चीला ऊस लावून दिला, तुम्ही जाऊन बघा. एक एकरासाठी दोन हेलपाट घालून दोन चक्रा मारून तिथं स्वतः जाऊन ती माझी लेबर नेऊन तिथे प्रोजेक्ट लावून दिला. वीस हजार रुपये एकराने त्यांचा ऊस लावून दिला. पण ह्याच्या माध्यमातून हा
पण वीस हजार. वीस हजार रुपये एकरामध्ये लेबर रोप तुमचे.
हा, रोप माझी, लेबर माझी. आधी मी जातो त्या माणसाला रान आखून देतो, बाबा सहा फुटावाशी जोडवर सरी टाक, म्हणजे बारा फुटाचा पट्टा टाक.
हा. हम्म.
हे आखून देऊन माघारी येतो आणि परत त्यांना नुसती रोटर मारून त्याच्या मोकळ्या ड्रीप हातरा लावतो आणि त्या ड्रिपर खाली माझे लोक जाऊन एकरी चार हजार रुपये लावून देते.
बर.
चार हजार रोपं लावून दिली की ते चार हजार रोपाच्या माध्यमातून मी त्यांना साधारण वीस फुट फुटलं, पंधरा फुट फुटलं, साठ हजार ऊस एकरा तयार होईल. वीस फुट फुटलं ऐंशी हजार ऊस तयार होईल. पंचवीस फुट फुटलं एक लाख ऊस तयार होईल. आणि ह्या ऊसाची जर चाळीस फूट लांबी वाढवली तर ह्या ऊसाला आता हे कोणी इकडे यायला, ते कोणी इकडे यायला, ह्याच्यावर किती जरी साचले एका एक तर ह्याला काय होत नाही, ही वाढ निघत राहतं.
हा. बर.
आणि ह्याच्या बुडात आपण ताकद दिली, आपण ह्याला जर दहा दिवसाला मटेरियल टाकतोय, थोडं थोडंच टाकतोय.
हम्म.
तुम्ही जसं युरिया पिशव्याच्या पिशव्या करता काही त्याचा उपयोग होत नाही. त्याला भूक लागल्या जेवढं लागतंय तेवढंच ते खात असतं. युरिया हा सहा दिवसानंतर संपून जातो, जमिनीत उडून जातो, काही त्याचा फायदा होत नाही. म्हणून मी इकडे दहा पाच किलो युरिया, थोडं मॅग्नेशियम सल्फेट, कधी एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट काय स्प्रे घ्यायला लावतो. आणि हे जर दहा दिवसाला थोडं थोडं बुडाला खत सोडायला लावतो. जर दहा दिवसाला बुडाला खत सोडलं, पंधरा मिनिटं पाणी दिलं की खत तिथंच राहते, त्याला लागेल असं आपटेक करत राहतंय ते. त्यामुळे चार शेतकऱ्याचा फायदा होईल. मी काय अख्खं सगळं जग व्यापणार नाही, शेवटी माझी ताकद किती आहे, मी काय असं हे तंत्रज्ञानाला मोठ्या साऱ्या जगात हे जाणार नाही.
<laughs>
पण माझ्या ताकदीप्रमाणे जसं का ती एक चिमणी ती खाडा टाकते तशा पद्धतीने मी एक शेतकऱ्याला अं, कमी खर्चातली शेती करायला सांगेन, थोडं मार्गदर्शन करीन आणि चार शेतकरी गावगावचे प्रोत्साहित करेन.
बर. तर हे हे नाना आहेत आणि नानांनी सांगितलंय की हे नाना तंत्रज्ञान आहे. बघूया आपण नानाचं तंत्रज्ञान. नानाचं टार्गेट आहे की काही झालं तरी मी ह्या एकरातून दीडशे टन ऊस काढणार. जर दीडशे टन ऊस नानानं जर काढला तर मात्र नाना या प्रयोगातून महाराष्ट्राला एक किंवा महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला नवी दिशा दिल्याशिवाय राहणार नाहीत किंवा नानांनी दिलेली दिशा ही अत्यंत चर्चेत राहील, अनेक शेतकरी प्रयोग करतील आणि कमी खर्चातली शेती ही शेतकऱ्यांना करता येईल.
कमी पाण्यातली
तुम्हाला देखील नानांनी जो हा प्रयोग केलाय किंवा हे नानाचं तंत्रज्ञान कसं वाटतंय हे कमेंट करून जरूर कळवा. मित्रांनो, एक गोष्ट आहे की नानाच्या काही व्हिडिओ, अर्थात मी पण व्हिडिओ बघूनच आलो, त्याच्यामध्ये काही लोक असतात की शेवटी हे बघा, गावाकडचा माणूस आहे, त्याच्या रांगड्या भाषेत त्यांचं व्यक्त होणं आहे, कोणाला काय वाटतं हे महत्वाचं नाही. मी म्हणतो त्यांनी इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला का नाही, परंतु त्यांची शेती मात्र इथं आल्यावर आणि बघितल्यावरच तुम्हाला कळतंय की हे यशस्वी होऊ शकतं.
आणि कमेंट करणाऱ्यांना सुद्धा येऊन इथं शेती बघावं, मग त्यांच्या लक्षात येईल.
नाही, ठीक आहे, ते हरकत नाही. शेवटी सकारात्मक नकारात्मक समाज असतोच, त्यामुळे ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष न म्हणजे करता दुर्लक्ष करून ज्यांना अशा पद्धतीनं नवीन काही शेतीमध्ये प्रयोग करायचा त्यांनी नक्की ही शेती बघा. धन्यवाद.